ayodhyeमध्ये रामलला बावीस जानेवारीला विराजमान होणार आहे, तर बावीस तारखेला पूर्ण हिंदू समाज तिथे जाऊ शकत नाही, म्हणून विश्व हिंदू परिषदेने आवाहन केलं आहे की माझं मंदिर, माझं गाव, माझी ayodhya, म्हणून आपण बावीस तारखेला विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून पूर्ण देशभरात मंदिरात भजन कीर्तनाचं आयोजन करतो आहे. आणि जी ayodhyeला आरती होणार आहे तर मंदिरातच आपापल्या मंदिरात त्या आरतीला समोर उभे राहणार आहोत आणि सर्व समाजाला ayodhyeमधनं जे पूजित अक्षत आली आहे ती अक्षत घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रात एक करोड कुटुंबापर्यंत जाणार आहोत आणि विरद विदर्भात पंचवीस लाख कुटुंबापर्यंत अक्षत घेऊन जाणार आहोत आणि नागपुरात पाच लाख कुटुंबापर्यंत अक्षत घेऊन जाणार आहोत. अक्षतेचं निमंत्रण देऊन दहा ते बारा यावेळेस आपल्या घराजवळ मंदिरात जिथे आयोजन असेल तिथे सर्वांनी एकत्र येऊन भजन कीर्तन करून जी ayodhyeला बारा वाजता नंतर आरती होणार आहे, सामूहिक आरतीचं आयोजन, अ, आपल्याच मंदिरात करायचं आहे. आणि आजचं जे आयोजन आहे सेवावस्तीत आमचे पूजनीय नंदकिशोरजी पांडे महाराज इथे येणार आहे, तर सेवावस्तीतल्या प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही हे निमंत्रण देणार आहोत. अक्षदीसोबत सुंदरसं एक राम मंदिराचं चित्र आणि मंदिराच्या माहितीचं असलेलं पत्रक आम्ही प्रत्येक घरी पोहोचवणार.